या माहितीतून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होतीये की कधीकधी आदर्शवाद किंवा अध्यात्माचा ध्यास माणसाला अनपेक्षित आणि आणि खूप कठीण परिस्थितीत नेऊ शकतो.
बरोबर.
भारतात शांततेच्या शोधात किंवा अध्यात्मासाठी अनेक परदेशी नागरिक येतात, पण असा अनुभव हा खरंच खूप वेगळा आहे, क्वचितच ऐकायला मिळतो.
अगदी. आणि ही घटना एका मोठ्या प्रश्नाकडे आपले लक्ष वेधते, नाही का?
हं?
की आपले आदर्श किंवा आपली आध्यात्मिक ध्येय गाठण्यासाठी एखादी व्यक्ती किती टोकाची भूमिका घेऊ शकते?
बरोबर.
आणि अशा परिस्थितीत मग तो आदर्शवाद, व्यवहारातल्या गोष्टी आणि जगण्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, यांच्यामध्ये नेमका कसा संघर्ष निर्माण होतो, यावर नक्कीच विचार करायला हवा असं वाटतं.
हं. हो. हं.